गीता परब या ताईंची ही ऑर्डर आहे, बोरिवली, पश्चिम मुंबई.
इथून सुरू करतो.
त्यांचं हे साहित्य आहे सगळं. तर त्यांनी अगरबत्ती घेतलेली आहे, भीमसेनी कापूर, स्वामीगंध, बांगड्या,
गुंजा एकशे आठ, अकरा मोती, कॉईन लक्ष्मीचं,
गुंजा एकशे आठ, मोती अकरा, लक्ष्मी कॉईन, नवरत्न, चंदन पावडर, स्वस्तिक पाट, तूपपंत्या, शंखचक्र नाम, अत्तर मोगरा हिना, सरस्वती पाटी, ताम्र लिक्विड, केवडा धूपकोन, मोगरा पवित्रजल, गुलाब पवित्रजल, धूपदाणी,
तुपाचा डब्बा.
तुपाचा मोठा डब्बा पन्नास वातींचा, हा मोगरा धूपकोन आहे,
पन्नास
कापूर.
हा भीमसेनी कापूर आहे आणि हे त्यांचे रांगोळी साचे आहेत सगळे. श्री गणेश, जास्वंद, स्वस्तिक, तुळजा भवानी,
बच्चे.
गोपद्म स्वस्तिक, महालक्ष्मी प्रसन्न, अन्नपूर्णा प्रसन्न, श्री स्वामी समर्थ.